नमस्कार. तुमचं पेमेंट आलेलं आहे आपल्याकडे.
नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण सर्वात महत्त्वाचा एक विषय घेऊन आलेलो आहे. आज सकाळी MCC वरतीच्या वेबसाईटवरती AFMC नावाचे एक आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज की पुणे या ठिकाणी असणारं 150 सीट्सनं अवेलेबल असणारं सशस्त्र सेना मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय असं ज्याला आपण म्हणतो किंवा AFMC armed forces medical college असं म्हणतो, हे भारत देशामध्ये एकमेव कॉलेज आहे आणि हे आर्मी किंवा सशस्त्र सेना मेडिकल कॉलेज आहे. वास्तविक ही ह्याच्या संदर्भातली जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे ते रिलीज झालं आहे आणि ते इन्फॉर्मेशन ब्रोशर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपल्या सर्वांना त्याच्याबद्दलची डिटेल्स माहिती देता येऊ शकते. आता AFMCबद्दल जर डिटेल पाहायला गेलं तर 150 सीट्स हे अवेलेबल असतं आणि हे MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या पहिल्या राऊंडपासून सुरू होतं, पहिल्या राऊंडमध्ये येतं. बऱ्याच वेळा आपण सांगतो की बाबा MCCच्या वेबसाईटवरती आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं असते, 10,000 रुपये डिपॉझिट आणि 1,000 रुपये फीज भरून ओपन आणि EWSसाठी. आणि अदर सर्व कॅटेगरी आहेत, म्हणजे त्यामध्ये अदर सर्व म्हणजे SC, ST आणि OBC या तीन कॅटेगरीला मात्र 5,000 डिपॉझिट आणि 500 रुपये फीज आपण भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं. हे रजिस्ट्रेशन नंतर मध्येच एक आपल्याला टॅब येतो, त्याच्यामध्ये AFMC येतं. म्हणजे AFMCला आपण क्लिक केलं की तुमची सर्व लिस्ट AFMCकडे वर्ग होते आणि त्यानंतर तुम्हाला AFMCचं जे काय आहे हे दोन्ही वेबसाईटवरती एक इलिजिबल लिस्ट किंवा तुमची जी एक लिस्ट पब्लिश होते, शॉर्ट लिस्ट पब्लिश होते, त्याला आपण सिलेक्शन लिस्ट किंवा त्यांची एक स्क्रीनिंग टेस्ट होत असते, त्या स्क्रीनिंग टेस्टसाठी तुम्ही इलिजिबल होता. त्याच्यासाठी जवळपास एकूण 150 150 एवढे विद्यार्थी यामध्ये घेत असतात. तर त्यामध्ये वेगवेगळे रिझर्वेशन आहे आणि त्या रिझर्वेशनमध्ये जर आपण पाहायला गेलं तर इंटेक कॅपॅसिटी 150 एवढे असून या ठिकाणी MBBS हा कोर्स शिकवला जातो आणि फीज आपल्याला 90,710 एवढी आहे. हॉस्टेलसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. याची स्थापना 4 ऑगस्ट 1962 या साली झालेली आहे. या ठिकाणी जवळपास सगळे 150 सीट्स आहेत, त्यामध्ये SC आणि ST कॅटेगरीसाठी 10 सीट्स राखीव आहेत. फिमेल कॅन्डिडेटसाठी म्हणजे स्त्रिया वुमन कॅन्डिडेटसाठी 30 जागा, 30 सीट्स या ठिकाणी रिझर्व आहेत. त्याचबरोबर अदर कंट्री म्हणजे मित्र राष्ट्रांसाठी सुद्धा या ठिकाणी 5 सीट्स आपल्याला अवेलेबल आहेत. त्यानंतर कमिशन्ड मेडिकल ऑफिसर म्हणून कमीत कमी 7 वर्ष तुम्हाला ड्युटी करणं अनिवार्य आहे. तुम्हाला 100% 7 वर्ष ड्युटी करावी लागते, नाहीतर दंड भरावा लागतो. पाठीमागे तो 40 लाखापर्यंत दंड होता, तो जवळपास 75 लाखापर्यंत दंड गेलेला आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना खरंच म्हणजे देशासाठी आणि आर्म्ड फोर्सेसमध्ये MBBS एकदम क्वालिटी, भारत देशातलं एक नंबरचं कॉलेज म्हणता येईल, अशा कॉलेजमध्ये आपल्याला शिकण्याची संधी उपलब्ध होणे म्हणजे खरोखर भाग्याचं लक्षण आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशासाठी आपल्याला 7 वर्ष पण करता येणार आहेत.
याचा जो कट ऑफ 2023चा जो होता तो म्हणजे खरं तर हा कट ऑफ म्हणता येणार नाही, इलिजिबल फॉर स्क्रीनिंग टेस्ट म्हणतो आपण, तो जो होता तो मेल कॅन्डिडेटसाठी 622 एवढा होता आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 648 एवढा होता. वास्तविक ही जी प्रोसेस सुरू होते ते आता ऑल इंडियाच्या कोट्याच्या सेंट्रल काउन्सिलिंगमधून MCCच्या वेबसाईटवरती AFMC पुणेसाठी आपल्याला सिलेक्ट करावं लागतं. त्यानंतर ही सर्व लिस्ट शॉर्टलिस्ट करून स्क्रीनिंगसाठी 1650 टोटल विद्यार्थ्यांची संख्या तिकडे पाठवले जातात. म्हणजे एकूण 1650 एवढे विद्यार्थी स्क्रीनिंग टेस्टसाठी पाठवले जातात. खरं पाहता नीटवरतीच ही सर्व एक्झाम होत असते. तुम्हाला 100% या MBBSसाठीचा जो कोर्स आहे ते नीटची परीक्षाच मस्ट आहे, दुसरी परीक्षा कोणती घेतली जात नाही. ह्या परीक्षेच्या मेरिटवरतीच होतं, परंतु नुसत्या या मेरिटवरती होत नाही, तर तुम्हाला स्क्रीनिंग टेस्ट पण त्याची द्यावी लागते. आणि स्क्रीनिंग टेस्टसाठी मात्र तुम्हाला 1650 एवढे विद्यार्थी बोलवले जातात. त्यामध्ये मुलांची संख्या 1300 एवढी आहे आणि मुलींची संख्या 350 एवढी बोलवली जाते. हे स्क्रीनिंगसाठी घेतले जाते. त्यापैकी स्क्रीनिंगनंतर काही वेटलिस्ट पण केली जाते, बॉईज वेटलिस्ट आणि गर्ल्स वेटलिस्ट असं असते. वेटिंग लिस्ट ही पब्लिश होते वेबसाईटवरती AFMCच्या. MCCकडून ही लिस्ट पहिल्यांदा MCCच्या वेबसाईट वरती पब्लिश होते. त्याचबरोबर जे काही दुसऱ्या म्हणजे जे काही त्यांच्या AFMCचा वेटलिस्ट याच्या वेबसाईटवरती सुद्धा वेटलिस्ट होत असते. फायनल सिलेक्शन झाल्यानंतर जे विद्यार्थी येणार नाहीत अशा विद्यार्थ्यांना ह्या वेटिंग लिस्टमधलं सिलेक्शन होत असतं. फायनल रिझल्ट जो आहे मात्र तो AFMCचा वेबसाईटवरतीच येतो, तो काही इकडे आपल्याकडे MCCच्या वेबसाईटवरती येत नाही. याच्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे तीन विषय घेऊन एकाच प्रयत्नात तुम्ही पास असला पाहिजे, म्हणजे 2 मार्कशीट असेल तर चालणार नाही. आणि त्याचे जे पर्सेंटेज आहे ते 60% असलं पाहिजे. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज जी आहे ती 180 असली पाहिजे, म्हणजे 300पैकी 180 असली पाहिजे. परंतु त्याच्यामध्ये आणखी एक क्रायटेरियामध्ये विशेष आहे, ते म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या तिन्ही विषयांना प्रत्येकी 50 मार्क असले पाहिजे. म्हणजे 49 एका जरी विषयाला असतील तरी तुम्हाला याच्यामध्ये अप्लाय करता येत नाही. You are not eligible for AFMC, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट आणखी एकदा सांगतो, तुमचा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज 180 असली पाहिजे 300पैकी, म्हणजे 60% मार्क्स PCBमध्ये पाहिजे. परंतु फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी आणि इंग्लिश या तिन्ही विषयाला म्हणजे चारही विषयाला प्रत्येक विषयामध्ये 50 मार्क पाहिजे. म्हणजे त्यापैकी तुमचे जरी पर्सेंटेज 60% वर 90% असेल आणि इंग्लिशला जर 39 असतील तर 49 असेल तर तुम्हाला होणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे इलिजिबल क्रायटेरियामध्ये तो एक महत्त्वाचा टॉपिक आहे. वयामध्ये 31 डिसेंबर 2024 म्हणजे या वर्षीच्या प्रोसेससाठी 17 वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे आणि 24 वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे, हा पण एज लिमिट लक्षात घ्या.
ही जी प्रोसेस आहे ते आपल्याला MCCच्या वेबसाईटवरतीच होते. हे मेरिटनुसारच होतं. इथं कसल्याही प्रकारचं वशिला किंवा इतर कोणत्या गोष्टी चालत नाही. 100% सीट्स हे मेरिटच्या बेसिसवर भरले जातात आणि ऑल इंडिया कोट्यामधूनच भरले जातात. या ठिकाणी संपूर्ण भारत देशातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन घेता येऊ शकतं. 1948 साली PG स्टडीसाठी याची स्थापना झाली, इस्टॅब्लिशमेंट झाली. परंतु नंतर मात्र 4 ऑगस्ट 1962 साली याची MBBSच्या शिक्षण देणारी संस्था म्हणून ही आपल्याला स्थापन झाली किंवा इस्टॅब्लिशमेंट झाली. NMC approved आहे आणि नंतर MUHS मार्फत याची एक्झाम घेतली जाते. महाराष्ट्राच्या MUHS मात्र मार्फत याची एक्झाम म्हणजे सगळे परीक्षा घेतल्या जातात आणि तुम्हाला इकडचे डिग्री मिळत असते. दुसरा महत्त्वाचा या अनुषंगानं मुद्दा असा आहे की इकडे सुद्धा तुम्हाला ट्राय करू शकतात. जगात सर्वच्या सर्व फ्री आहे या ठिकाणी. एकदा ॲडमिशन घेतलं की टोटल 5 वर्षासाठी 90,000 रुपये फीज आहे, म्हणजे झिरो फीज असल्यासारखं आहे. त्याच्यामध्ये हॉस्टेल, मेस वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला येतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला कटिंगसाठी किंवा इतर सर्व म्हणजे गोष्टी असतात याच्यासाठी सुद्धा पैसे मिळत असतात. मला वाटतं की अशा प्रकारची संधी उपलब्ध होणारा जो प्रोसेस आहे ती आज 26 जुलै 2024च्या या दिवशी आपल्या सर्वांच्या समोर तो एक टॉपिक समोर येतो आणि त्याचं इन्फॉर्मेशन ब्रोशर रिलीज झालं आहे, ते सर्व तुम्ही पाहून घ्या आणि त्याच्यामध्ये ज्याला एंट्री करायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये प्रयत्न करायला हरकत नाही. काही नवीन गोष्टी पाहिजे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा की त्याच्यावरती आपण देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत AFMCचे जे आपलं इन्फॉर्मेशन ब्रोशर ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड करून तुम्ही वाचून घ्या. तुम्हाला त्याबद्दल पुन्हा MCCच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या प्रोसेसवरती सगळे आपण प्रक्रिया सांगू. हा व्हिडिओ AFMC Pune याच्यासाठी समर्पित आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.